नमस्कार. जे मालेगाव तालुक्यामध्ये या चिमुकलीसोबत घडलं आहे, हे खूपच खूपच वाईट झालेलं आहे. मागीलच म्हणजे काही दिवसामध्ये आर्यासोबत झालं होतं. आर्या 13 वर्षाची होती आणि ही चिमुकली 3 वर्षाची आहे. आणि फक्त आणि फक्त त्या वडिलांसोबत भांडण झालं म्हणून या चिमुकलीला ही सजा भेटली. त्या नराधमाने त्याला उलशीक पण दयामया नाही आली या चिमुकलीची. काय बोलावं? काही लोक बोलतात की म्हणजे ज्याला मुलगा आहे त्याला काही टेन्शन नाही, ज्याला मुलगी आहे त्याला खूप, खरंच ज्याला मुलगी आहे त्याला तर टेन्शन आहेच, पण ज्याला मुलगा आहे त्यालाही टेन्शन आहे. त्यांनी पण टेन्शन घेतलं पाहिजे. कारण की आता तुम्ही जसं तुमच्या मुलांना सांगता, तुम्ही जसं तुमच्या मुलांना बोलत राहता, मुलींशी कसं बोलायचं, मुलींशी कसं वागायचं, मुलींना बॅड टच करायचा नाही, असं तसं सगळं काही समजावलं पाहिजे. मुलाच्या आईचं वडिलाचं कर्तव्य आहे हे सगळं समजावणं आणि मुलींच्या आईवडिलांचं सुद्धा हे कर्तव्य आहे समजावणं की बाई बॅड टच गुड टच हे सगळं शिकवायला पाहिजे मुलींनासुद्धा आणि मुलांनासुद्धा. का मुलींनाच गरज नाही फक्त बॅड टच गुड टच, मुलांना पण आहे. मुलांनाही सांगायचं की मुलींना अशा अशा ठिकाणी हात नाही लावायचा आणि कोणी जर मोठं म्हणजे लावतच असेल मुलींना, तुम्ही जर बघताय तर शांत नाही बसायचं, शांत अजिबातच बसायचं नाही. जर कोणी मोठा माणूस असेल आजूबाजूला, कुठल्या मुलीवर अत्याचार होताना दिसत असेल बाळा तुला, तर तू मोठ्या माणसाकडे जा, बाबा इथे इथे असं घडतंय, तिथे बघून तू शांत बघू नकोस, मी तुला सांगितलंय की तू करू नकोस, पण असं याचा अर्थ नाही की दुसरा करतोय आणि तू बघ, तू बघू नकोस, तू मोठ्या माणसाला जाऊन सांग ह्या सर्व गोष्टी. असे संस्कार तुम्ही तुमच्या मुलांना द्या. मी तर म्हणजे मी देतेच आहे, मी पूर्णपणे लक्ष देतच आहे माझ्या मुलांकडे. त्यांना आत्तापासूनच, आपले मुलं लहान आहेत, त्यांना आत्तापासूनच थोड्या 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 गोष्टी सांगायला सुरुवात करायची आणि खूप गरजेचं आहे सगळं सांगणं आत्ताच्या तरी काळामध्ये. ह्या सर्व घटना घडतायत, अशा सगळ्या घटना घडतायत आणि काही होत नाही, त्या नराधमाला शिक्षाही मिळत नाही, काही नाही. पण तुम्हाला विनंती आहे, या नराधमाला तर शिक्षा मिळालीच पाहिजे. त्याच्यासाठी आपण सोशल मीडियावरती व्हिडिओज बनवत राहायचे, स्टोरी स्टेटस टाकत राहायचे, जोपर्यंत त्या नराधमाला शिक्षा भेटत नाही. आणि मुलांच्याही आईला टेन्शन असून, म्हणजे ही घटना मी ऐकली आहे ना जेव्हापासून तेव्हापासून म्हणजे असं मला काही कळत नाही आहे. म्हणजे सतत तो विचार डोक्यामध्ये, सतत तो विचार डोक्यामध्ये आणि भीती वाटते. माझे मुलं मी बघते घरी, म्हणजे मी त्यांना सांगते पण व्यवस्थित, ते बाहेर गेल्यावर त्यांना संगती कशा भेटतात त्यावर पण आपण लक्ष दिलं पाहिजे. बाहेर गेल्यावर ते दुसऱ्या मुलांशी बोलून आल्यावर घरी कसं वागतायत ह्याच्यावर पण लक्ष दिलं पाहिजे. त्यांना योग्य म्हणजे प्रत्येक क्षणाक्षणावर त्यांच्यावर लक्ष तर असलंच पाहिजे, त्यांच्या बोलण्यावर, त्यांच्या ह्याच्यावर, प्रत्येक गोष्टीवर आपलं लक्ष असलं पाहिजे की ते कसं वागतायत, कसे एक्सप्रेशन्स देत आहेत. म्हणजे वाईट संगतीला लागल्यावरती त्यांचं सगळं चेंज होतं, तर आपल्याला लगेच त्यांना करेक्ट करायला पाहिजे.